सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना नमस्कार. 14 फेब्रुवारी 2026 रोजी संध्याकाळी 6 वाजेला आपला इथेचा पेपर होणार आहे. आता या पेपरचा जो सिलेबस आहे तो बऱ्याच पालकांना अजूनही माहीत नाहीये की काय सिलेबस असणार आहे, कशा पद्धतीचे प्रश्न येणार आहे, कशा पद्धतीने ते प्रश्न सोडवायचे, कुठे होणार आहे, काय होणार आहे, हे सगळे प्रश्न जे आहेत या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या इथेच्या परीक्षेबद्दलची माहिती जी आहे ती माहिती मिळेल. ठीक आहे, तर आता इथेचा जो पेपर आहे तो सगळ्यात महत्त्वाचं काय तर ऑनलाईन होणार आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिला मुद्दा काय आहे, ऑनलाईन होणार आहे. ठीक आहे, ऑनलाईन कसा होईल तर तुम्हाला आमचं इग्नाइट पाठशालाचं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तो इथेचा पेपर होणार आहे. ठीक आहे, मी पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढे तुम्हाला मी एक्झामच्या आधी नक्की सांगणार आहे स्टेप बाय स्टेप की कशा पद्धतीने तुम्हाला पेपर द्यायचा आहे. ठीक आहे, दुसरं काय आहे की किती मार्कांचा होणार आहे, किती विषय असणार आहे, कशा पद्धतीने होणार आहे, हे सगळं तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ठीक आहे, तो सिलेबसमध्ये जर आपण विचार केला तर महत्त्वाचे 3 विषय आहेत. ठीक आहे, पहिला आहे तुमचा बुद्धिमत्ता चाचणी, दुसरा आहे तुमचा गणित आणि तिसरा आहे तुमचा भाषा. ठीक आहे, बुद्धिमत्ता चाचणीच्या एकूण येणार आहे तुम्हाला 20 प्रश्न. या 20 प्रश्नांचे असणार आहेत तुम्हाला 40 मार्क्स. ठीक आहे, 40 मार्क्स आणि 20 क्वेश्चन. गणिताचे तुम्हाला असणार आहेत 20 क्वेश्चन, त्यांचे असणार आहेत 40 मार्क्स. भाषेचे असणार आहे तुम्हाला 10 प्रश्न आणि त्याचे असणार आहे 20 मार्क. अशा पद्धतीने तुम्हाला एकूण 100 मार्क असणार आहेत आणि 100 मार्कांसाठी तुम्हाला 50 प्रश्न जे आहेत ते 50 प्रश्न सोडवायचे आहेत. ठीक आहे, ह्या सगळ्या याला तुमच्याकडे 1 तासाचा वेळ असणार आहे. संध्याकाळी 6 वाजेला सुरू होईल पेपर आणि 7 वाजेला संपेल. ठीक आहे, तर ह्या एका तासामध्ये तुम्हाला 50 प्रश्न सोडवायचे ज्याचे तुम्हाला 100 मार्क मिळणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये भाषेचा जो पेपर आहे, मग आता कुठलीही भाषा असणार आहे, बऱ्याच लोकांना असं वाटतं मराठी असेल की इंग्रजी असेल. तुम्ही जे मीडियम चूज कराल, तुम्ही जर इंग्लिश मीडियम चूज केलं तर तुमची इंग्लिश भाषेतला पेपर असेल, तुम्ही मराठी मीडियम चूज केलं तर तुम्हाला मराठीमधला पेपर असेल. ठीक आहे, आपले दोन पेपर वेगळे वेगळे दिसतात, इंग्लिशचा पेपर वेगळा असतो, मराठीवाला पेपर वेगळा असतो. इंग्लिशमधला पेपर जर तुम्ही चूज केला तर तुमचे गणित आणि मेंटल अबिलिटी हे सुद्धा सगळंच्या सगळं इंग्लिशमध्येच येणार आहे. मराठी भाषा जर तुम्ही चूज केली तर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे मराठीमध्येच दिसणार आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने दोन भाषांमध्ये तुम्हाला हा पेपर जो आहे तो देता येणार आहे, एक तर इंग्लिश किंवा मराठी. ओके, आता बुद्धिमत्ता चाचणी जो आहे त्या बुद्धिमत्ता चाचणीमध्ये 5 टॉपिक्स आहेत, त्या 5 टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. पहिला आहे ऑडमॅन आउट, वेगळं ओळखा. ठीक आहे, गटात न बसणारी आकृती ओळखा, जी आकृती त्या गटात बसत नसेल ती ओळखायची. दुसरा आहे फाइंड सिमिलर, सारखी आकृती ओळखायची आहे. त्यांनी जी काही आकृती दिलेली असेल ना त्याला सेम सेम जी असेल ती आकृती ओळखायची. त्याच्यानंतर मिरर इमेज आणि वॉटर इमेज, आरशातील आणि पाण्यातील प्रतिमा ज्या आहेत त्या तुम्हाला येतील. डायरेक्शन सेन्स म्हणजेच दिशाज्ञान. एक व्यक्ती होता, त्याने पूर्वेकडे तोंड केलं, मग तो सरळ 10 किलोमीटर चालत गेला, मग तो डावीकडे वळला, त्याने इतकं इतकं किलोमीटर चालला, मग परत तो उजवीकडे वळाला. हा अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते दिशाज्ञानामध्ये येणार. आणि त्याच्यानंतर आहे नंबर सिरीज. नंबर सिरीजमध्ये तुम्हाला एक स्पेसिफिक सिरीज दिलेल्या असणार आहेत नंबरच्या, ठीक आहे. आणि मग त्यातनं तुम्हाला जी काही मिसिंग नंबर आहे तो ओळखायचा असेल किंवा पुढची जी संख्या असेल नंबर सिरीज मधली ती ओळखायची असेल, त्या पद्धतीने प्रश्न येतील. त्याच्यानंतर येतो आपला मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्समध्ये जर आपण विचार केला तर मॅथमॅटिक्समध्ये सगळ्यात पहिले नंबर सिस्टीम येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बेसिक ऑपरेशन्स ऑन नंबर येणार आहे. नंबर सिस्टीममध्ये जर आपण बघितलं तर तुम्हाला 100 पर्यंतच्या संख्या ज्या आहेत त्या 100 पर्यंतच्या संख्या लिहिता आल्या पाहिजे, वाचता आल्या पाहिजे, त्यातल्या लहान मोठ्या संख्या कुठल्या आहेत त्या ओळखता आल्या पाहिजे, त्यातल्या समविषम संख्या कुठल्या आहेत त्या ओळखता आल्या पाहिजे, त्याच्यानंतर त्यांचं विस्तारित रूप आलं पाहिजे आणि त्यांचे जे काही 1000 पर्यंतचे प्लेस व्हॅल्यूज आहे, त्यांचं जे स्थान आहे, एकक, दशक, शतक, हजार अशा पद्धतीने ते प्लेस व्हॅल्यूज त्यांच्या आले पाहिजे. बेसिक ऑपरेशन्स जे आहेत, बेसिक ऑपरेशन्स म्हणजे कुठले आहेत, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या गोष्टी जमल्या पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला फ्रॅक्शन्स जमले पाहिजे, भूमितीमधला कोन आणि कोनांचे सगळे प्रकार यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील आणि मनी, चलन, चलन जो आहे चलनावर तुम्हाला प्रश्न येतील, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे उतारा वाचन. भाषेमध्ये जर आपण बघितलं तर भाषेमध्ये सगळ्यात पहिला पॉइंट येणार आहे तुमचा उतारा वाचन, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. तुम्हाला एक उतारा दिलेला असेल, त्या उतार्यावर तुम्हाला काही प्रश्न विचारलेले असतील. दुसरा आहे तुम्हाला सिनॉनिम आणि अँटॉनिम, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द. भाषेच्या पेपरमध्ये तुम्हाला एवढ्याच मुद्द्यांवर प्रश्न विचारले जातील, ठीक आहे. तो अशा पद्धतीने आपला इथेचा जो सिलेबस आहे तो अतिशय छोटासा सिलेबस आहे, कारण चौथीच्या विद्यार्थ्यांना आपण समोर ठेवून तो सिलेबस डिझाईन केलेला आहे. आता या सिलेबसमध्ये जर आपण विचार केला, अतिशय सोपा सिलेबस असला तरी बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न सोडवायला प्रॉब्लेम येतात, कारण की त्यांनी त्या लेव्हलला अभ्यास केलेला नसतो. मग आता विद्यार्थ्यांनी काय करायचंय, तर विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे. तुमच्या तुमच्या ज्या काही स्कॉलरशिपचे पुस्तकं असतील ना, तर स्कॉलरशिपच्या पुस्तकांमधले सुद्धा प्रश्न तुम्ही या विषयांवर सोडवले तरी चालणार आहे, जेणेकरून तुम्हाला फास्टमध्ये उत्तरं देता येतील आणि तुम्हाला चांगले मार्क जे आहेत ते चांगले मार्क नक्की मिळतील. Thank you.